इतिहास हा विषयच असा आहे ज्याची सगळी भिस्तच पुरावे आणि संदर्भांवर टिकून आहे. पण बऱ्याचदा आकसापोटी लिहिलेलं साहित्य संदर्भ ओळखून योग्य तो इतिहास लोकांपुढं ठेवणं अतिशय गरजेचं असतं. काही वर्षांपूर्वी गिरीश कुबेर नावाच्या एका लेखकानं Renaissance State Unwritten Story of Making of Maharashtra हे पुस्तक लिहिलं आणि याच पुस्तकात त्यांनी नमूद केलं की वारसा हक्काचा प्रश्न सोडवण्यासाठी संभाजींनी अष्टप्रधानातील काही मंत्री आणि स्वतःच्या सावत्र मातोश्री सोयराबाईंचा अंत केला. आता याबाबत विचारणा केली असता या महाशयांनी टोलवाटोलवीची उत्तरं चालू केली. मी यदुनाथ सरकार आणि जसवंतलाल मेहता यांसारख्या इतिहास अभ्यासकांच्या संदर्भानं हे विधान लिहिलं. या सगळ्यामागं मूळ प्रेरणा होती मल्हार रामराव चिटणीसाच्या चिटणीस बखरीची, ज्यात तो असं म्हणतो, soyarabai साहेब यांजपाशी जाऊन बाईसाहेब कोठे आहेत म्हणून क्रोधे भरून विचारले. ते समयी जवळील बायका सर्व भये करून निघाल्या. तुम्ही राजलोभास्तव महाराजांना विषप्रयोग करून मारिले असा आरोप शब्द बोलून कोनाडा भिंतीस करून त्यात soyarabai साहेबांस चिनोन दूध मात्र घालीत जावे सांगून आता पुत्रासी घेऊनी राज्य करावे असे बोललो. त्यानंतर तीन दिवस ही तशीच होती. तिसरे दिवशी प्राण गेला हे कळल्यावर दहन केलं. थोडक्यात मंत्र्यांच्या कटाचा डाव उघड झाल्यावर आपल्याला अटक करण्यासाठी आपल्या मातोश्रींनी आदेश दिल्याचं कळताच रागावलेले शंभूराजे आणि soyarabai यांच्यामधला हा संवाद आहे, ज्यात ते सोयराबाईंना थोरल्या महाराजांना विषप्रयोग करून मारल्याचा आरोपही लावतायत आणि इथंच सोयराबाईंना भिंतीत चिणून मारल्याचा संदर्भ येतोय. आता खरं काय ते बघूया. पहिला मुद्दा म्हणजे हा मल्हार रामराव चिटणीस कोण होता ते आधी बघावं लागेल.
कारभाऱ्यांचा पहिला कट माफ करून शंभू छत्रपतींनी या सगळ्या कारभाऱ्यांना खरं तर अष्टप्रधान मंडळात जागा दिली. पण अकबराशी संगनमत करून आणखी एकदा कट रचल्यावर मात्र त्यांचा नाईलाज झाला. त्यांनी काही कारभाऱ्यांना हत्तीच्या पायी तर काहींना तोफेच्या तोंडी दिलं. त्यापैकी हत्तीच्या पायी दिलेल्यांमध्ये एक होते बाळाजी आवाजी आणि या बाळाजी आवाजींचेच वंशज म्हणजेच खापरपंतू म्हणजेच हे बखरकार मल्हार रामराव चिटणीस. अर्थात सगळं प्रकरण तुमच्या लक्षात आलं असेलच. केवळ आकस आणि रागापोटी लिहिलेलं, पूर्वग्रह दूषित विचारानं लिहिलेलं मल्हार रामराव चिटणीसाचं हे लिखाण आहे. अर्थात हे मी नाही, प्रसिद्ध इतिहास संशोधक जयसिंगराव पवार सांगतात. दुसरा मुद्दा म्हणजे मल्हार रामरावानं ही बखर अठराशे दहा साली लिहिली, म्हणजे जवळजवळ संभाजी राजांच्या कारकिर्दीनंतर सव्वाशे वर्षांनी. त्यामुळं तिच्या सत्यतेबाबत किंवा अचूकतेबाबत शंका उपस्थित होतात आणि त्या तितक्याच खऱ्या देखील आहेत. त्याचा सबळ पुरावा म्हणजे संभाजी राजांच्या समकालीन अर्थात त्यांच्या हयातीत जे दोन महत्त्वाचे ऑथेंटिक ग्रंथ लिहिले गेले, अर्थात अनुपुराण हा काव्यग्रंथ आणि शिवदिग्विजय ही बखर, या दोन्ही साहित्यात या घटनेचा अर्थात सोयराबाईंना चिणून मारल्याचा अथवा एन केन प्रकारे मारल्याचा कसलाही उल्लेख आढळत. आता हा सगळ्यात सबळ पुरावा आहे जो मल्हार रामरावाला उघडा पडतो. तिसरा मुद्दा म्हणजे छत्रपती संभाजी राजांनी सोयराबाईंना मारल्याची जी तारीख चिटणीसानं दिली ती आहे जून सोळाशे ऐंशी. इथंच सगळ्यात मोठा फ्रॉड आहे, कारण यानंतरही soyarabai जिवंत असल्याचे कॉन्क्रीट पुरावे देता येतात. त्यातला पहिला म्हणजे संभाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला तो सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशीला झाला आणि या राज्याभिषेकास soyarabai राणीसाहेब उपस्थित असल्याचे पुष्कळ पुरावे समकालीन कागदपत्रांमध्ये देता येतात. अर्थात काय, चिटणीस सोयराबाईंना मारल्याची जी तारीख देतो ती सोळाशे ऐंशीची आहे. मग जी व्यक्ती सोळाशे ऐंशीला मारली गेली ती सोळाशे एक्क्याऐंशीला राज्याभिषेकाला हजर कशी काय होती? थोडक्यात चिटणीस खोटं बोलला. दुसरं म्हणजे अकबराला हाताशी धरून ज्यावेळी कारभाऱ्यांनी दुसऱ्यांदा कट शिजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा अर्थात आठ सप्टेंबर सोळाशे एक्क्याऐंशीला मुंबईकर इंग्रजांनी लिहिलेलं एक पत्र आहे.
पत्रात ते सरळ सरळ नमूद करतात, या कटात मुख्य अनाजी पंडित, राजारामाची आई, हिरोजी फर्जंद होते. यातल्या राजारामाची आई या शब्दावर मला प्रकाश टाकायचा आहे, अर्थात soyarabai. म्हणजेच काय, तर soyarabai जिवंत आहेत. पुढं अश्विन शुद्ध अकरा शके सोळाशे तीन अर्थात सत्तावीस ऑक्टोबर सोळाशे एक्क्याऐंशीला इंग्रज आणखी एक पत्र लिहितात, ज्यात ते लिहितात, राजारामाची आई गेली. बातमी आहे की संभाजीच्या अनुज्ञेनं तिला विष घातलं. पण तात्काळ त्यात दुरुस्ती करताना पत्रात विष घातल्याचा उल्लेख चुकला असल्याचं जाहीर करतात. थोडक्यात इथं एक बाब समजते की सोळाशे एक्क्याऐंशीच्या शेवटी शेवटी सोयराबाईंचा मृत्यू झाला आणि यात छत्रपती संभाजी राजांचा तीळ मात्रही हात नव्हता. दुर्दैवानं समकालीन कागदपत्रांमध्ये सोयराबाईंच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होऊ शकलेलं नाही. बऱ्याचदा त्यांनी स्वतः विष घेऊन आत्महत्या केल्याचे संदर्भ येतात, पण त्यास ठाम ठोस असे पुरावे देता येत नाहीत. याशिवाय soyarabai गेल्यानंतरही राजाराम महाराज आणि संभाजी राजांमध्ये असलेल्या बंधुप्रेमात कसूभरही फरक पडत नाही. उलट राजारामांना जेव्हा राजसबाईंच्या पोटी मुलगा झाला तेव्हा त्याच बंधुप्रेमापोटी राजारामांनी त्याचं नाव संभाजी ठेवलं. आता तुम्हीच विचार करा, जर छत्रपती संभाजी महाराजांनी सोयराबाईंची हत्या केली असती तर आपल्या आईस मारणाराचं नाव राजाराम महाराजांनी स्वतःच्या मुलास दिले असते का? आता हे सगळं ऐकून तुम्हाला प्रश्न पडला असेल, ही सगळी बदनामी शंभूराजांच्याच वाट्याला का? याचं एकच उत्तर आहे, छत्रपती संभाजी राजांच्या सामर्थ्याला सामर्थ्यानं उत्तर देऊ शकेल असा कुणी ना तेव्हा होता ना आता आहे. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचं सामर्थ्य मुठीत येत नाही त्यावेळी अशा व्यक्तीला लेखणीचा वापर करून बदनाम केलं जातं. नेमकं हेच माझ्या राजाच्या बाबतीत झालं.